ओम शांती. सहा मार्च एकोणावीसशे सत्त्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे शिवजयंती चे बक्षिस, मेहनत सोडून प्रेमाच्या झोक्यावर झुला. शिवजयंती भक्तिमार्गात किती धूमधामने साजरी करतात. शिवरात्रीच्या आठ दिवस अगोदरपासूनच वातावरणात बदल होतो. सगळ्या गावोगावीच्या दिंड्या पुढे जाणाऱ्या असतात, तीर्थावर जातात, गावातही उल्हासाचे वातावरण असते. पण कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की शिवजयंती प्रत्यक्ष बापाबरोबरच साजरी करा करायला मिळेल. शिवजयंती अर्थ माहीत नसताना, ओळख नसताना साजरी केलेली शिवजयंती ती एक उपवासाच्या नावाने साजरी होते. आणि आताची शिवजयंती बाबांच्या बरोबर बर्थडे साजरा होतो. किती फरक आहे दोन्हीमध्ये. भक्त लोक आव्हान करतात, हे ईश्वर कधी दर्शन देशील, दर्शन देईन की नाही ही पण कल्पनाच नसते. आणि आता बाबांच्या बरोबर मुलं शिवजयंती साजरी करतात. भक्त आणि मुलं दोन्हीमध्ये खूप फरक आहे. भक्तांना रांगेत उभं राहावं लागते आणि मुलांची जागा ठरलेली असते बाबांच्या मांडीवर. भक्तांची इच्छा ही अल्पकाळाची असते. थोड्या वेळापुरती जरी इच्छा इच्छा पूर्ण झाली तरी भक्त खुश होतात. आणि इथे बाबा मुलांना पूर्ण वरसा देतात, अविनाशी वरसा देतात. काही काही भक्त तर ईश्वराची ओळख नसल्यामुळे संतांची पूजा करतात आणि त्यांनीच आपली इच्छा पूर्ण केली असे मानतात आणि त्यांनाच आपला ईश्वरही मानतात. बापाकडून मुलांना पूर्ण वरसा मिळतो, अल्पकाळासाठी नाही. बाबाबरोबरच मुलांचीही जयंती आहे, कारण मुलांशिवाय एकटा बाप काही करू शकत नाही असं बाबा म्हणतात. बाबा पहिले मुलांना निमित्त बनवतात, मग त्यांचा आधार बनून, कंबाईंड बनून, करावणहार बनून निमित्त मुलांकडून कार्य करवून घेतात.
साकारमध्ये, लौकिकमध्ये बापाला वाटते की मुलाने माझ्या बरोबरच राहायला पाहिजे. निराकारी दुनियेमध्ये मुलं बापाला सोडून निघून जातात. बापांचीच बाबांचीच आज्ञा असते की मुलं सतयुगात जातात. मुलांनी बाबांना वचन दिले आहे, सोबत राहू, सोबतच जाऊ, फक्त निराकारी दुनियेपर्यंत. नंतर सतयुगात मुलं बाबांना सोडून निघून येतील. बाबाही मुलांना भेटण्यासाठी साकार शरीर उसनं घेतात. याला म्हणतात अलौकिक प्रेम. बापाचे मुलांशी प्रेमही अति आहे आणि न्यारेही आहे. बाबांना मुलांकडून अशी गिफ्ट पाहिजे की व्यर्थ संकल्प करणार नाही, म्हणजे व्यर्थ संकल्प बाबांना द्यायचे. तसे भक्तिमार्गातही धोत्र्याचे फुलं, खराब फुलं, तर शंकर शिवशंकर एक मांडतात आणि शंकराने विष पिलं असं दाखवतात, म्हणजे सगळं खराब खराब देवाला देतात. तसंच बाबा म्हणतात अशुभ वा व्यर्थ विचार करणे, अशुभ वा व्यर्थ बोलणे आणि अशुभ वा व्यर्थ करणे हे सगळं गिफ्ट म्हणून मला द्या. विचार करणे, बोलणे आणि करणे यामध्ये खूप वेळ वाया जातो. आता विकर्म कमी होतात पण व्यर्थ जास्त असतात. व्यर्थचे वादळ हलवून सोडते. पहिले मनात विचार येतो, मग बोलमध्ये येते आणि मग कर्ममध्ये येते. आणि याचा परिणाम असा होतो की कोणाकोणाचे बोल आणि कर्ममध्ये येत नाही, पण विचार जास्त चालतात. जी वेळ काहीतरी करण्याची आहे ती विचार करण्यातच निघून जाते. म्हणून बाबा म्हणतात मुलांकडून मला व्यर्थ विचार करणे किंवा व्यर्थ बोलणे किंवा व्यर्थ करणे हेच बक्षीस हवे आहे. आणि एकदा बक्षीस दिल्यावर परत नाही घ्यायचे.
तोंडावर दृढ संकल्पाचे बटन लावा. शिवजयंती म्हणजे मुलांची मेहनत संपण्याची जयंती. मुलांनी छत्रछायेच्या बाबांच्या छत्रछायेच्या आतच राहायला पाहिजे. बाबा मुलांचा अमृतवेला पाहतात. काही मुलं निद्रालोकमध्येच जातात. अर्धा कल्प पाच विकारांच्या अधीन होऊन मुलं खूप थकली आहेत. आता अतिंद्रिय सुखाच्या झुलेत झुल्यात झुलायचे आहे. शक्तीच्या अनुभवाच्या झुल्यात झुलायचे आहे. सतयुगातही इतके झोके असणार नाही. आता कधी प्रेमाच्या झोक्यात झुला तर कधी आनंदाच्या झोक्यात झुला, कधी ज्ञानाच्या झोक्यात झुला. संकल्पातही देहभान यायला नाही पाहिजे. सतयुगातही परमात्माचे लाडके असणार नाही, दिव्य आत्म्यांचे लाडके असतील. आता संगमयुगात सगळेच झुले उपलब्ध आहेत, तर त्याचा उपयोग करून घ्यायला पाहिजे. ओम शांती.